तेलुगू एकता समितीचा नीलम नगरात महिलांचा भव्य मेळावा माता भगिनींच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू श्रीनिवास भाऊ सोलापूर भाषा एकता संघर्ष समितीच्या वतीने नीलम नगरातील माता दुर्गादेवी मंगल कार्यालयात दिनांक हजार 20 चोवीस शुक्रवार रोजी सकाळी ठीक दहा वाजता निमंत्रण डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली महिलांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता त्या मेळाव्यात अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक श्रीनिवास करली, माजी नगरसेविका सुजाता आकेन माजी नगरसेविका वरलक्ष्मी पुरुड व्यंकटेश रच्चा तिपण्णा गणेरी उपाध्यक्ष देवीदास गुंडेटी सहकार्याध्यक्ष अंबादास देवरे सहसेक्रेटरी नागप्पा कामूर्ती उपाध्यक्ष हनुमंत सायबोळू कार्याध्यक्ष रामूल पोतू शंकर ध्यावरकुंडा शारदा गुंडेटी राजू झंपाल बा भास्कर तमनूर आदी जण उपस्थित होते या मेळाव्यात अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की नीलम नगरात अनेक मुली व माता भगिनी कष्ट करून त्यांचे जीवन जगतात त्यांना जीवन जगवताना अनेक प्रकारे संकटित असतात मुलींना शिक्षण घेताना देखील आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आई वडिलांची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे तरी देखील अनेक मुली उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण घेऊन आई वडिलांचे नाव कमवित आहेत त्यांनी या ठिकाणी नोकरी नसल्यामुळे व चांगले उद्योग नसल्यामुळे आपल्या मुलींना इतर राज्यात नोकरी करणे भाग पडत आहे या पुढील काळात माता भगिनींना आपल्या समितीच्या माध्यमातून सहकार्य करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे अध्यक्ष श्रीनिवास भाऊसंगा यांनी यावेळी व्यक्त केले E जी जी तिरवकुंटा ఎన్ని తీరు అన్ని అయితే అనిమంది પૈసాだけで తాగరు ఉంటారు అలా जागरण ఉంటాయే కాగర్ జాగర్ ఆ ఉదారీయ కస్టమ్ చేసి కొన్న జాగై జాగై ఉంటాయే వారు పరిపరికారం అంటే ఎవడో ఏమని నా కన్ని కారణం ఐతలే ఓలేవా నా మే ఉదారాయి పరిస్థితులలో ఏమంటే shallow ప్రేమతో ఉండను నంగి ఉంటరు అది పోటీ వగైచే

या ठिकाणी कष्टकरी लोक जास्त प्रमाणात आहेत गरिबांसाठी स्वर्गीय आशप्पा कर्ली यांनी ही वसाहत निर्माण केली त्यावेळी लोकांकडे पैसे नसतानाही हप्त्यावर जागा उपलब्ध करून दिलेली आहे या कष्टकरीसोबत पुढील काळात तेलुगू भाषिक एकता संघर्ष समिती खंबीरपणे उभे राहणार व अशाच पद्धतीची प्रत्येक विभागात तेलुगू भाषिकांचे मेळावे आयोजित करून तेलुगू भाषिकांना एकत्रित करून संघटन करून मजबूत करण्याचे प्रयत्न करू व यापुढील काळात मुली व महिलांच्या पाठीशी संकट

मे यशस्वी करण्यासाठी सतीश दास्त्री शारदा गुंडेटी सविता गादास विष्णु गुंडेटी तिमप्पा मादव आम मेन फोकस इतला सोमनाथ कणकी दामोदरेल्ली नागनाथ संघा आदींनी परिश्रम घेतले सूत्रसंचालन बालाजी श्री यांनी केले तर आभार प्रदर्शन टिपण्णा गणेरी यांनी केले सोलापूरला పోలీస్ ఖాత లోపట తల్లిదండ్రులు వైకెచ్చేది ఆడది నోందు చేయించినది ఇది ఇట్లా ఈ సంఖ్య ఉన్నది సంఖ్య ఎందుకు ఉన్నది అంటే మనము దుర్బాణ ఉన్నాం మనకు భాష రాదు మనము ఆడ దగ్గర ఏ పోలీస్ ఖర్తకి ఇవ్వలేకాలే ఏం చేసినది వాళ్ళు పైసలు అడుగుతారు మాకు దం దాటిస్తారు ఎందుకూడు మనకు దమ్ దాటికెంచే మీకు ఇట్లా చేస్తా అట్లా చేస్తా మీ ఇంటిలో ఒక అందరికి చంపుతా మీ అయ్యాకు చంపుతా ఇట్లా భాష జరిగింది ఎందుకంటే ఇలా ఈ ఏరియా ఒక్కట స్థాపన ఇచ్చింది ఒక కార్యకర్త సామాన్య కార్యకర్తని నేను పని పనిచేసుకున్నాను ఎందుకంటే మనం అభోలున్నాము మనం అడిగేటప్పుడు ఒక లేడు परिस्थिती निर्माण आणि आपल्या तेलगु वासिकांवरच हे अत्याचार जास्त होत असत प्रत्येक वेळेस मुली वेळेस अत्याचार होत आहे त्यावेळेस आपण काही ना काही शोधून ते मुलगी त्या मुलासोबत काम

तर त्या ठिकाणी आपल्याला लहानपणापासून तर असे कृत्य त्या ठिकाणी होणार नाही असे मला या ठिकाणी सांगायचं वाटत आणि प्रत्येक वेळेस ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यात त्या पद्धतीनं जिजामाताच मोलाचं योगदान होता त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस आपली माता सर्वश्रेष्ठ असते आपल्याला मुलांना दळवत असताना प्रत्येक वेळेस मुलांना सूट जास्तीत जास्त देत आणि मुलींना त्या ठिकाणी दाखवून ठेवत यावेळेस गोडबोड बोलणार करून त्याला मिळाला तर ती बारावून जाते आणि माझा कोणीतरी तारीफ करणार आहे म्हणून ते मुलगी त्या ठिकाणी बळी पडत असते त्यामुळे आपणच पहिल्यांदा आपल्या घरात नेतृत्वाच्या नात्याने त्या मुलीशी संवाद देणे चांगल्या पद्धतीने ठेवायला पाहिजे वडील राघवत असतात वडील रागवत म्हणजे शिस्त ह्याच्यासाठी वडील राघवत असतात पण सगळ्यात जास्त जवळी आईशी असते आईशी भावाशी बहिणीशी असते त्यामुळे आपण जेवढा त्यांच्या मनातून मोकळेपणाने बोलू तेवढी आपल्याला ती मुलगी सुद्धा मोकळेपणाने बोलत असते त्यामुळे आपण आता उच्च शिक्षणाकडे

नवीन ट्रेन मध्ये त्या ठिकाणी ज्या आपण एखाद्या ठिकाणी पुण्यात उदाहरण जर राहत असता पण त्या ठिकाणचा खर्च त्या ठिकाणचा खर्च हे हाताळण्यासाठी त्या ठिकाणी एकाच रूम मध्ये आपली काही मुली आणि आपल्या मुलं सुद्धा रिलेशनशिप बनवून या नवीन ट्रेन काढून त्या ठिकाणी